आज मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने उपवासाचे कुरकुरे बनवलेले आहे. हे असे कुरकुरे एकदा केले की वर्षभर टिकतात आणि कधीही तुम्ही काढलं तळलं की कुरकुरे आपले तयार आहे. तर आज आपण उन्हाळी वाळवणातला अजून एक उपवासाचा पदार्थ करणार आहोत. आता तुम्ही याला शेप कसाही देऊ शकता. मी इथे कुरकुऱ्याचा शेप दिलेला आहे. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही स्वतः तर खाणारच, पण मुलांना पण अतिशय आवडेल. आणि यामध्ये जो काही आपण इन्ग्रेडियंट वापरणार आहोत ना, तो अगदी पौष्टिक आहे, त्यामुळे तुम्ही हे मुलांसाठी नक्कीच करू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल Mejwanibysonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजचा आपला हा उन्हाळी वाळवणातला अजून एक पदार्थ करायला सुरुवात करूया. आणि तुम्हाला माहिती आहे, ही अगदी झटपट रेसिपी आहे. अगदी एका तासामध्ये हा संपूर्ण पदार्थ तयार होतो. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 1 कप किंवा 1 वाटी भगर घेतला. भगर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. भगरमध्ये थोडीशी धूळ वगैरे असते, त्यामुळे एक दोनदा धुतलं ना की तुम्ही बघू शकाल की असं थोडंसं काळपट पाणी निघतं. तर हे म्हणूनच 2 ते 3 वेळा धुवून घेऊ. हे बघा, दिसतंय ना हे असं गढूळ पाणी, तर हेच मी काढून घेतलं आणि या पद्धतीने 2-3 वेळा धुवून घेतलं. आता तुम्ही बघू शकता आपलं हे भगर किती स्वच्छ पांढरं शुभ्र दिसत आहे. आता एक मोठी आणि जाड बुडाची कढई घ्यायची आणि त्यामध्ये 4 कप किंवा 4 वाटी पाणी घ्यायचं. तर इथे मी या वाटीने 1 वाटी भगर घेतलं होतं, त्यासाठी 4 वाटी पाणी घेतलं आणि याला उकळी येतपर्यंत वाट बघू. झाकण ठेवू म्हणजे पाणी पटकन उकळेल. हे बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचंय. मी इथे 1.5 चमचा मीठ घातलं. मिठाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता किंवा जेव्हा झाल्यानंतर तुम्हाला जर मीठ कमी वाटलं तर त्यानंतर पण तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा तिखट घातलंय. ऑप्शनल आहे, मुलं जर तुमची छोटी असेल ना तर मग तिखट थोडं कमी घाला किंवा नाही घातलं तरीही चालेल, नंतर तुम्ही स्प्रिंकल करू शकता. त्यानंतर मी इथे 1 चमचा जिरे घातले. जिरे थोडे क्रश करून घातले तरीही चालेल किंवा अख्खे घातले तरीही चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि पाण्याला आपल्या उकळी ऑलरेडी आलेलीच आहे. आता यामध्ये हे जे धुतलेलं भगर आहे ते घालू. भगरमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे भगर नेहमीच खाल्लेलं चांगलं असतं. मग जर असे काही पदार्थ केले आणि ते मुलांना दिले तर मुलांना तर खायला मजाच येते, पण त्यामध्ये आपण पौष्टिक काहीतरी घातलेलं आहे किंवा पौष्टिक त्यांना काहीतरी दिलं आहे याचे आपल्याला समाधान वाटते. हा फक्त एवढंच की हे सुकल्यानंतर आपण ह्याला तळून घेतो. तर तेलामध्ये न तळता तुम्ही एअर फ्रायमध्ये वगैरे पण करून घेऊ शकता, म्हणजे अजूनच ते हेल्दी होईल. आता याला चांगलं शिजू देऊ. हे जे भगर आहे ते छान सॉफ्ट होतपर्यंत आपल्याला याला शिजवायचं आहे.
इथे मी 3 ते 4 मिनिटं हे ठेवलेलं होतं. आता एवढ्या वेळामध्ये भगरने सगळं पाणी शोषून घेतलं आणि छान हे सॉफ्ट झालेलं आहे. मी काय केलं, परत मिक्स केलं आणि झाकून याला 2 मिनिटं परत शिजवलं. इथे मला असं वाटलं की पाणी थोडं कमी वाटतंय म्हणून मी अगदी अर्धा कपपेक्षा कमी थोडं पाणी घातलं आणि परत 1-2 मिनिटं वाफवून घेतलं. तर हे मी टोटल 7 ते 8 मिनिटं चांगलं शिजवून घेतलेलं आहे. सुरुवातीला मी 4 मिनिटं झाकून ठेवलेलं होतं आणि त्यानंतर एकदा मिक्स केलं. थोडंसं वाटलं की पाणीची गरज आहे तर मी अगदी अर्धा कप थोडं पाणी घातलं, परत याला शिजू दिलं, परत 3 ते 4 मिनिटं शिजवलेलं आहे. आणि आता मी हे छान मिक्स करून घेते. गॅस बंद करू आणि याला झाकून 10 ते 15 मिनिटं असंच ठेवू. आता 15 मिनिटं झालेली आहे आणि मी हे बघा आता झाकण उघडून बघते, यामध्ये वाफ अजूनही आहे, गरम आहे हे. आता यामध्ये मी 2 बटाटे, उकडलेले बटाटे यामध्ये घालत आहे. तर इथे हे किसून घालायचं आहे. हे बघा या पद्धतीने किसून मी इथे बटाटा घालून घेत आहे. बटाटा घातल्यामुळे आपल्या या भगरच्या चकलीला किंवा कुरकुऱ्यांना थोडेसे बाइंडिंग येईल, कारण भगर शिजल्यानंतर किंवा असं खूप मोकळा होतो. बटाट्यामुळे याला बाइंडिंग मिळते आणि जेव्हा आपण चकली करतो किंवा कुरकुरे करतो तर ते तुटणार नाही. म्हणून इथे मी 2 बटाटे घेतले आहे. तुम्ही बटाट्याचं प्रमाण म्हणजे अजून थोडं वाढवू शकता, एखादा बटाटा अजून घातला तरी चालेल, पण कमी नका घालू. आता हे सगळं एकजीव करू, छान मिक्स करून घेऊ. तर मी आता तुम्हाला इथे दाखवते की भगर किती चांगलं शिजलेलं आहे. आता या पद्धतीने मी आधी मिक्स करून घेते आणि त्यानंतर आपल्याकडे जो ग्लास वगैरे असतो ना, ज्याने आपण पाणी पितो, त्याने याला थोडं मॅश करून घ्यायचं. मॅश केल्यामुळे हे सगळं एकजीव होणार आणि आपले चकल्या किंवा कुरकुरे एकदम परफेक्ट होणार. हे बघा या पद्धतीने एकदम मस्त असं मॅश करून घेऊ. आता फक्त आपल्याला चकली करायची आहे किंवा कुरकुरे करायचे आहे. तर जो आपला चकलीचा साचा असतो त्याला मी जे चकलीपेक्षा थोडं मोठं अटॅचमेंट असते ना, तर ती लावून घेतलेली आहे. चकली, शेव असे वेगवेगळे असतात, तर त्यापैकी मी थोडी मोठीवाली लावून घेतली. त्यानंतर इथे साच्याला थोडंसं तेल लावून घेऊ, म्हणजे हे जे पीठ आहे ते साच्याला चिपकणार नाही. आणि हे बघा आता या पद्धतीने हे भरून घेऊ आणि एकदम सिंपल या पद्धतीने असे कुरकुरे करून घेऊ. आता तुम्ही जसं मी सुरुवातीला सांगितलं, याला तुम्ही चकलीचा शेप पण देऊ शकता. हे बघा बाजारातले कुरकुरे असेच असतात ना, तर याच पद्धतीने मी सगळे करून घेतले. त्यानंतर याला 2 दिवस चांगलं उन्हामध्ये वाळवून घेतलं. ज्या दिवशी बनवलं ना त्या दिवशीची ऊन आणि दुसऱ्या दिवशीची एक ऊन मिळाली तरीही हे छान वाळतात. आणि ज्या दिवशी मी हे बनवलं ना त्या दिवशी तर मला दुपार झाली होती, मला त्या दिवशीची ऊन सुद्धा मिळाली नाही. मग मी हे घरात वाळवलं आणि दुसऱ्या दिवशीची फक्त एका दिवसाची याला ऊन दाखवलेली आहे. तरी तुम्ही बघू शकता किती छान हे सुकले आहे. आता याला आपण तळून बघू.
हे तळताना तेल छान गरम करून घ्यायचं आणि नंतर लो टू मीडियम गॅसवर तळायचे, कारण यामध्ये बटाटा आहे आणि तो पटकन लाल होतो आणि पटकन करपतो. तर बघितलं ना किती छान हे कुरकुरे तळले जात आहे, इतके मस्त कुरकुरे हे झाले होते. आता यामध्ये ऑलरेडी आपण तिखट वगैरे घातलेलं आहे, त्याच्यामुळे नंतर वरून काही घालायची गरज नाहीये. आणि जर तुम्ही बिना तिखटाचे करत असाल तर तुम्ही नंतर वरून चाट मसाला, तिखट असं स्प्रिंकल करू शकता. जर तुम्हाला उपवासाला खायचे असेल तर मग हे सगळं घालायची गरज नाहीये. मीठ आपण ऑलरेडी जिरं हे वगैरे सगळं घातलेलंच आहे. तर ही अगदी साधी सोपी उपवासाच्या कुरकुऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ लाईक करायला किंवा सबस्क्राईब करायला अजिबात पैसे लागत नाही, हे फुकट असतं, त्याच्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा.
Kurkure.
चला तर पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.